महाराष्ट्राच्या सांस्कृतिक शहरांपैकी एक शहर असं ख्याती असलेल्या बदलापुरात मनसुन्न करणारी घटना घडली आहे. बदलापुरात नामांकित असलेल्या एका शाळेत अवघ्या 3.5 वर्षांच्या दोन चिमुरडींवर अत्याचाराच्या घटना घडल्या. त्यामुळे संपूर्ण बदलापुरात संतापाची लाट उसळली आहे. संबंधित शाळेतील एका स्वच्छता कर्मचाऱ्याने हे कृत्य केलं आहे. संबंधित घटनेप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास उशिरा केल्याचा आरोप केला जातोय. मनसे पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना इशारा दिल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याचा दावा केला जातोय. याच घटनेप्रकरणी बदलापूरकरांनी आज बदलापूर बंदची हाक दिली आहे. तसेच या प्रकरणातील आरोपी नराधमावर कठोरात कठोर आणि तात्काळ कारवाई व्हावी यासाठी बदलापूरचे नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. बदलापूरच्या नागरिकांनी रेल्वे स्थानकावर ठिय्या देत रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प केली आहे. गेल्या 7 तासांपासून रेल्वे सेवा ठप्प आहे. या घटनेवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ट्विट करत पोलिसांना सवाल केला आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.